शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांच्या गाडीवर akole तालुक्यातील चितळवेढे येथील घाटात अज्ञातांकडून दगडफेक करून जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यातील आरोपींना राजूर पोलिसांकडून अद्याप अटक करण्यात आली नाही. सदर घटनेला 15 दिवस उलटून गेले तरी अद्यापही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झालेली दिसत नाहीये. याच अनुषंगानं आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं akole तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे तसंच राजूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, उपनिरीक्षक कावळे यांच्याशी बैठक करून सदर हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक व्हावी, तसंच सुगाव येथील पाण्यात बुडून मयत झालेल्या गणेश देशमुख यांना प्रशासनाकडून मदत व शहीदाचा दर्जा मिळावा, तसंच देशमुख कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय सेवेत घ्यावं, akole तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावांमध्ये पाण्याचे टँकर सुरू करण्यात यावे आदी मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं. याप्रसंगी वंचितचे तालुका अध्यक्ष रवी पवार, शांताराम संगारे, चंद्रकांत सरोदे, सचिन खरात, दीपक गायकवाड, चंद्रकांत पवार, अनुराधा आहेर, सुरेश जाधव, गणेश गुरकुले, सतीश भालेराव, संतोष गावंडे, प्रवीण कोंडार, किशोर रुपवते, प्रवीण देठे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के यांचा रिपोर्ट.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारा दौऱ्या असताना 6 मे रोजी रात्री जो गाडीवरती हल्ला झाला, त्या हल्ल्याचा तपास कुठपर्यंत आला, नेमका कोण आरोपी आहेत आणि पोलिसांची काय भूमिका नेमकी, याबद्दलची एक संयुक्त बैठक आज तहसीलदारांच्या दालनामध्ये तालुक्याचे PI आणि राजूर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सगळे उपस्थित होते आणि त्यांनी आता जे काही कार्यवाही सुरू आहे त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर ह्या गोष्टीमध्ये शहानिशा करून योग्य त्या आरोपींना पकडला जाईल, कारण तो हल्ला काय ते माझ्यावर नाही झालेला आहे, तो एकूणच महिलांवर किंवा जे कोणी काहीतरी करू पाहतात यांच्यावर झालेला तो हल्ला आहे. त्यामुळे आम्ही सगळ्याच त्याचा निषेध केलेला आहे आणि मी कार्यकर्त्यांना समजून तेच सांगत होते की इलेक्शनच्या कालावधीमध्ये अशा हल्ल्यांवरती आपण इलेक्शन लढायचं नाही आहे, आपण मुद्द्यांवरती इलेक्शन लढायचं. त्यामुळे आम्ही मुद्द्यांवरच इलेक्शन लढलं, पण आता कुठे ना कुठे ह्या गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे म्हणून एक पोलिसांच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न करत आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा एक योग्य प्रतिसाद आम्हाला प्रशासन देईल आणि आता जी चर्चा झाली ती बऱ्यापैकी सकारात्मक आणि पुढच्या दिशेने झालेली आहे. त्याचबरोबर दोन आणखीन विषय जे तालुक्यामध्ये आज महत्त्वाचे आहेत ते म्हणजे सुगाव इथे जी काही दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये सुगावचे रहिवासी गणेश देशमुख यांची जी विनाकारण खरं तर त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे, तर त्या गणेशदादांना पण एक वीरगती जर प्राप्त झाली असं म्हणणं तर वावगं ठरणार नाही, कारण ते दुसऱ्यांची मदत करायला गेले होते खरं तर. तर त्यांनाही एक शहीद असा एक दर्जा शासनाने द्यावा आणि जी काही मदत त्यांच्या कुटुंबाला करता येईल ती समाज म्हणून तर आम्ही करणारच आहोत, पण शासनाच्या माध्यमातून व्हावी हा एक निवेदन आम्ही तहसीलदारांना दिलेलं आहे. त्याचबरोबर आज आपण बघत आहोत की जरी akole तालुका हा चेरापुंजी समजला जातो आणि खूप पाऊस पडतो आणि धरणं सगळी आपल्या तालुक्यात आहेत, पण ज्या ठिकाणी खरं तर हा पाऊस पडतो त्या सगळ्या वरच्या गावांमध्ये आज पाण्यासाठी लोकं वणवण फिरत आहेत. आम्ही तहसीलदारांना ती एक रिक्वेस्ट केलेली आहे की एक लाँग टर्म म्हणजे एक लांब पल्ल्याचं नियोजन ह्या गावांसाठी झालं पाहिजे की आजही आपण बघितलं तर 3-3 किलोमीटर पायी जाऊन त्या महिलांना, पुरुषांना पाणी आणावं लागतं आहे. अशा परिस्थितीमध्ये काहीतरी उपाययोजना एक कायमची झाली पाहिजे. या अनुषंगाने पण आम्ही तहसीलदारांना आज निवेदन दिलेलं आहे.
आज 30 मे रोजी उत्कर्षाताई आपल्या शिर्डी मतदारसंघाच्या खासदार आहेत, त्यांच्या गाडीवर दिनांक 6 मे रोजी जो भ्याड हल्ला झाला होता, त्या संदर्भात आज तहसील कार्यालय आम्ही हल्लाबोल मोर्चा आयोजित केला होता. परंतु तहसीलदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही प्रथम आज चर्चा सुरू केली. चर्चा पॉझिटिव्ह झालेली आहे. आज उत्कर्षाताई स्वतः या मीटिंगसाठी उपस्थित होत्या. पोलिसांनी आम्हाला जे काही सांगितले आहे तपासाचा भाग, त्यातून काही दिवसातच ते आपल्यांना ठोस पुरावे आणि आरोपी त्वरित आम्ही पकडून देऊ असं सर्व जे भावनांकित जे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व उत्कर्षाताईंना शब्द दिला आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.